बघा कोळीला चालल्या बघा गाण्याला. आणि एकशीवर एक रुपया लावला माझ्या ढोलाला. पुन्हा जाव. हा, आडनाव काय म्हणला? तेव्हा विचार केला म्हणाला, यांची गडबड झाली, मेळ काढली, इकडे तिकडे हाकाय लागलं, पण मेंढ्या त्या रेषेपोतर जायच्या आणि माघारी फिरायच्या.
विचार केला मनाला, कोड पडला असणाऱ्या चोरल्या मेंढक्याला.
तोपर्यंत माझा देव त्या नदीतनं वर यायचं, त्यांची गमत बघायची, पुन्हा पाण्यात उडी मारायची.
असणारा देव त्या वेळेला
दुपारच्या बारा वाजल्या, थोरलं मेंढक कटून गेला सैला.
विचार केला मनाला आणि काही लागलं होतं एकामेकाला बोलायला.
खरंच नव्हतं रे देवा माझ्या मनाला, तुझ्यासाठी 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 आलो वना, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. हे मनवराच्या वया बघा कोणीला, राजा राम राजा राम राजा राम नावाला, राजा राम नावाला. आणि चालल्या जगाने आला देवा, एकची एक रूपायावा. अरे नवना माझ्या ढोला आला देवा, आबाल विमान आला. आणि आबाल विमान आला देवा, आबाल विमान आला.
या कुणाच्या रानात मला बाई दिसती पांढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर. या डोंगर दरीत हाय ती कुणाची कोकर, अरे कुणाची कोकर बाळू मामाची लेकर, कुणाची कोकर बाळू मामाची लेकर. हे सूरज नावाचा ऐका, सूरज नावाचा शेंडग्या पोळीचा पाहुणा शेंडग्या पोळीचा. अरे गाण्याला माझ्या लावल्या कशाला, एकशे एक या रुपया लावला माझ्या या ढोलाला, लावला ढोलाला माझ्या लावला ढोलाला. विचार केला मनाला, बाळू मामा त्यांची चाललेली गडबड बघून गाला ठासायचा, पुन्हा पाण्यात जाऊन आंघोळ करायचा निमित्त करायचा.
परत येऊन वर बघायचा.
दुपारच्या बारा वाजल्या.
असणार चोरलं मेंढक, मेंढ्या लागलं बाहेर काढायला. मेंढ्या बाहेर येणार असणारा बाळू मामाच्या.